नमस्कार, Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम मी आपली सगळ्यांची क्षमा मागतो. गेल्या अनेक दिवसांपासून नव्हे तर महिन्याभरापासून कदाचित <clears throat> चॅनलला माझा व्हिडिओ रेग्युलर नाही आहे, रेग्युलर मी येत नाही आहे, चॅनलला अपडेट नाही आहे. याचं कारण माझ्या वैयक्तिक जीवनातील जे थोड्या रोजच्या समस्या आहेत, दैनंदिन अनेक प्रकारचे मध्यंतरी प्रॉब्लेम्स आले, त्यामुळे मी इच्छा असूनसुद्धा आपल्याशी संवाद नाही साधू शकलो. त्याबद्दल पुन्हा एकदा आपली क्षमा मागतो. आणि आता <clears throat> बरेच जण खरं तर म्हणतील की तुम्ही तर एवढी स्वामी सेवा करतात वगैरे, स्वामींबद्दल मार्गदर्शन करतात सगळ्यांना, तर मग तुमच्या जीवनात हे सगळं असं समस्या कसं काय, हो ना? खरं म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे आणि आजचा आपला विषय आहे तो हाच आहे. याच विषयावर आपण बोलणार आहोत. काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन आजचं सगळं हा जो व्हिडिओ आहे हा लक्षपूर्वक ऐका. याच्यातनं तुम्हाला म्हणजे जवळजवळ प्रत्येकाच्या मनामध्ये रोजच हजारो सेवेकरांच्या मनात येणारा हा प्रश्न आहे. विशेष करून जे लोक स्वामी सेवेत नवीन असतात, नुकतेच आलेले असतात, विशेष करून त्यांना हा प्रश्न जास्त पडतो की आम्ही समस्येत होतो, अडचणीत होतो आणि कोणीतरी आम्हाला स्वामी समर्थांबद्दल आणि स्वामी मार्गाबद्दल सांगितलं आणि त्यानुसार आम्ही स्वामींच्या सेवेत आलो. स्वामींची आम्ही काही दिवस, काही महिने किंवा कदाचित वर्षसुद्धा असू शकतात, आम्ही स्वामींची सेवा केली निरंतर. <clears throat> पण तरी देखील आमची जी समस्या होती, ज्यासाठी आम्ही स्वामींच्या सेवेत आलो होतो, ती समस्या खरं तर अजून सुटली नाही आहे. हा प्रश्न तुमच्याही मनात कधी ना कधीतरी आला असेल, हो ना? ठीक आहे, याच विषयाबद्दल आपण बोलणार आहोत. आता मलाही अनेक लोक जे माझे आप्तेष्ट असतात किंवा मित्रपरिवार असतो, असा कधी विषय झाला बोलता बोलता तर ते सहज म्हणतात की अरे तुम्ही एवढे स्वामींची सेवा करतात, स्वामी स्वामी करतात, मग तुम्हाला खरं तर असले प्रॉब्लेम असायला नको. तर बघा, या विषयावर माझं असं म्हणणं आहे की पहिले तर आपण स्वामींची सेवा करतो हा जो विषय आहे, हे जे वाक्य आहे, हे तुम्ही डोक्यातून काढून टाका की आपण स्वामींची सेवा करतो. कारण स्वामींची सेवा करणं की नाही करणं हे तुमच्यावर अवलंबून नसतं. सहज कोणाला तरी वाटलं म्हणून तो स्वामींची सेवा करेल असं अजिबात नाही आहे. ज्या लोकांना स्वामींची ओळख नाही आहे, स्वामी कोण आहेत याची जाणीव नाही आहे, त्यांच्यासाठी सांगतोय. स्वामींच्या शरणमध्ये येणं, त्यांच्या दरबारात पाय ठेवणं आणि त्यांची सेवा करायला लागणं याच्यासाठी तुमचं ना अनंत जन्माचं पुण्य हे फळाला यावं लागतं. तुमचे तसले कर्म असायला लागतात, तेव्हा तुम्ही इतके भाग्यवान ठरता की स्वामी सेवेत तुम्ही येतात. कुठून तरी कुठल्या कुठल्या मार्गाने स्वामींची तुम्हाला कोणीतरी ओळख करून देतं, कोणीतरी निमित्त ठरतं आणि तुम्ही स्वामींकडे येतात आणि स्वामींच्या सेवेला लागतात. तर हे कोणाचंही काम नाही आहे आणि हे प्रत्येकाच्या नशिबात नाही आहे. म्हणून सगळ्यात प्रथम ही गोष्ट कधीच बोलायची नाही की मी स्वामी सेवा करतो. स्वामी तुमच्याकडून ते करून घेतात. त्यांच्या मनात आलं तेव्हा ते त्याला आपल्याकडे बोलवतात आणि तोच व्यक्ती स्वामी सेवेत येतो. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, बरं मग स्वामींची सेवा आम्ही केली किंवा करतोय, <clears throat> पण आमच्या समस्येचं निराकरण काही होत नाही आहे. काही लोक तोडकी मोडकी सेवा करतात किंवा आपल्या मनाप्रमाणे करतात. केंद्रावर मार्गदर्शनासाठी खरं तर आपल्याला जावं लागतं. केंद्रात मार्गदर्शन झालं, आपल्याला सेवा दिली, किंवा काही लोक डायरेक्ट दिंडोरीला देखील जातात माऊलींकडे, तिथूनही सेवा मिळते. जी काही सेवा आपल्याला मिळाली ती काही लोक ती सेवा प्रामाणिकपणे करतात, अगदी काटेकोरपणे. काही लोक वरवर करतात किंवा इच्छा असूनही होत नाही काही कारणांमुळे. पण तोडकी मोडकी आपण करतो आणि प्रॉब्लेम्स आपले सॉल्व होत नाहीत असं आपल्याला दिसतं. पण बघा, हेही तेवढंच सत्य आहे की बरेच लोक अगदी काटेकोरपणे स्वामींची सेवा करतायत, पण तरी ते म्हणतात की आमचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व झालेला नाही आहे, तितक्या प्रमाणात आम्हाला समाधान नाही मिळालं. तर बघा, ह्या गोष्टींमागचं रहस्य थोडं समजून घ्या. सगळ्यात पहिले तर तुमची जी समस्या आहे ना ती 2 मिनटं आपण बाजूला ठेवू. त्याच्याही आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यावर तुम्ही फोकस केलं पाहिजे की अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांच्या सेवेत यायचं इतकं मोठं पुण्य आणि इतकं मोठं भाग्य तुम्हाला स्वामींनी दिलेलं आहे. इथे स्वामींनी तुमच्यावर खूप मोठी कृपा केलेली आहे की त्यांनी तुम्हाला आपल्या शरणमध्ये घेतलं. इथेच तुमचं भाग्य फळाला आलं, पहिली गोष्ट हे लक्षात घ्या.
आणि दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न समस्येचा. हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराजांसाठी, स्वामींसाठी या अख्ख्या ब्रह्मांडात अशी कोणती समस्या नाही आहे किंवा अशी कोणती गोष्ट नाही आहे की जी महाराजांना करणं अशक्य आहे किंवा कठीण आहे. ठीक आहे, अनंत कोटी ब्रह्मांडांचे ते स्वामी आहेत. तुमची समस्या तुमच्यासाठी मोठी असू शकते, कदाचित खूप मोठी असू शकते, परंतु स्वामींसाठी ती समस्येचे निराकरण करणं तितकं मोठं नाही आहे. तरी पण मग होत का नाही? तर बघा, एक लक्षात ठेवा, आपले जे स्वामी आहेत ना, ते ब्रह्मांडाचे नायक आहेत. आणि आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही आपले महादेव आहेत किंवा श्रीकृष्ण भगवान आहेत, तर महाराज आपल्या जीवनकाळामध्ये ना अनेकदा बोलायचे की आम्हीच कृष्ण होतो. काय म्हणायचे महाराज? आम्हीच कृष्ण होतो. ज्याला कोणाला महादेवाचं दर्शन किंवा जो कोणी महादेवांचा भक्त असेल त्याला महाराज महादेवांच्या रूपात दिसत. ठीक आहे, कितीतरी लोकांना श्रीकृष्णांच्या रूपात महाराजांनी दर्शन दिलं आपल्या जीवनकाळामध्ये. तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, जर महाराज म्हणतात की आम्हीच कृष्ण होतो, आता जे लोक श्रीकृष्णांना ओळखत असतील किंवा थोडाफार आपण जर गीतेचा अभ्यास केला असेल तर गीतेमध्ये कर्माचा सिद्धांत सगळ्यात मोठा सांगितलेला आहे. ठीक आहे, आणि श्रीकृष्णांचं जीवनचरित्र जर आपण पाहिलं, एक लक्षात घ्या, तर त्याच्यात तुम्हाला कळेल की श्रीकृष्णांनी आपल्या पूर्ण जीवनकाळामध्ये कधीही कुणाच्या कर्मामध्ये आणि त्याच्या कर्माच्या फळामध्ये कधी श्रीकृष्णांनी ढवळाढवळ केली नाही. जरी ते योगेश्वर होते, परब्रह्म होते, तरी त्यांनी कुणाच्याही कर्माच्या फळामध्ये ढवळाढवळ केली नाही. त्यांनी फार फार तर फक्त आपल्या भक्तांना मार्ग दाखवला, परंतु ज्याचं त्याचं जे कर्म होतं त्या कर्मानुसार ज्याला त्याला जे फळ मिळायचं आहे ते फळ श्रीकृष्णांनी त्याच्यामध्ये कधीही हस्तक्षेप केला नाही. चांगल्या कर्माकडे नेण्याचा प्रयत्न त्यांनी प्रत्येकाला केला. ठीक आहे, आपले स्वामी जे आहेत ना, तर ते त्यांना श्रीकृष्ण म्हणा किंवा महादेव म्हणा, दत्तगुरू म्हणा किंवा इतर काही म्हणा, ते परब्रह्म आहेत. परब्रह्म म्हणजे सर्वस्व. ओके, ह्या पूर्ण ब्रह्मांडाची जी काही शक्ती आहे, देवांचे अनेक रूपं आहेत, पण परमेश्वर परब्रह्म हा एकच आहे, एकच ती ऊर्जा आहे, तो ऊर्जेचा एकच स्रोत आहे आणि तो ऊर्जेचा अनंत ऊर्जांचा जो स्रोत आहे तो म्हणजे आपले स्वामी महाराज. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यासोबत जे घडत आहे ते तुमच्या अनंत जन्मांचं फळ आहे. तुम्हाला या जन्माचं देखील पूर्ण माहिती नसतं किंवा आठवण नसतं. ते तुमच्या अनंत जन्मांचा हिशोब परब्रह्माकडे असतो. तर त्या कर्मांचे जे भोग असतात तर ते आपल्या वाटेला या जन्मात आहेत आणि ते भोग आपल्याला भोगूनच संपवावे लागतात असं महाराजांचं ठळक वाक्य आहे, लक्षात घ्या. मग आता आम्ही जर आम्हाला आमच्या कर्मांचं फळ भोगायचंच आहे तर मग आम्ही महाराजांची सेवा का करावी? तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, याचं उत्तर असं आहे की तुमच्या कर्मांची फळं ही किती तीव्र आहेत हे आपल्याला माहिती नाही आहे. आपण आज जगभरामध्ये अनेक लोक बघतो, अडचणीत आलेले अनेक लोक आत्महत्या करतात किंवा डिप्रेशनमध्ये चालले जातात. चांगलं हसतखेळता परिवार उद्ध्वस्त होतो या समस्यांमुळे. अनेक परिवार गांजलेले आपण बघतो आणि ते त्याच्यातनं बाहेर येऊ शकत नाहीत. संपतात, परिवारच्या परिवार संपतात, माणसं संपतात, रोजच्या घटना आपण बघतो. तर बघा, तुम्ही जर महाराजांच्या कृपेने जर तुम्ही स्वामी सेवेला लागलेले आहात तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचे जे काही भोग आहेत ते आपल्याला भोगायचेच आहेत, भोगावेच लागतील. महाराज त्यात हस्तक्षेप करत नाहीत. पण तुमचे भोग जर एवढे तीव्र असतील की ते भोग तुमच्या जीवावर बेतू शकतात किंवा तुमचा प्राण घेण्या इतपत तुमचे भोग असतील, तर लक्षात घ्या, जर तुम्ही स्वामी सेवा करतायत, स्वामींच्या पायाला घट्ट धरून आहात, तर एका गोष्टीची 100 नाही 1001% गॅरंटी आहे की तुमचे भोग किती तीव्र असू द्या, तुमची ग्रहदशा किती वाईट असू द्या किंवा इतर काहीही दोष असू द्या, तो पितृदोष असेल किंवा तुमचा वास्तुदोष असेल किंवा इतर आणखीन ज्या गोष्टी असतात, कोणतीही गोष्ट कितीही तीव्र असू द्या, जर तुम्ही स्वामींच्या पायात आहात, त्यांच्या पायाला घट्ट धरून आहात, तर जगात असा कोणताही दोष आणि जगात अशी कोणतीही शक्ती आणि जगात अशी कोणतीही समस्या नाही आहे की जी तुम्हाला कायमची संपवून टाकेल. समस्या किती तीव्र असू द्या, जर महाराजांसोबत तुम्ही आहेत, त्यांचं बोट तुम्ही धरलेलं आहे, तर तुम्ही त्या समस्येतनं जसं विस्तवावर एखादा भक्त देवाचं नाव घेऊन सहज चालून जातो, त्या प्रकारे तुम्ही त्या भवसागरातून, त्या समस्येच्या, त्या भोगांच्या त्या सगळ्या तीव्रतेतून तुम्ही अगदी अलगद चालत जाणार. भोग देखील तुमचे संपतील, भोग भोगले जातील, पण तुम्हाला जी हानी होणार होती, म्हणजे जीवावर बेतणार होतं, ते तुम्हाला फक्त खरचटलं जाईल, एवढ्यावर ते संपेल, असा त्याचा अर्थ आहे. लक्षात घ्या, प्राणावर बेतणारं संकट ते छोट्याशा अपघाताने किंवा छोट्याशा तीव्रतेने ते निघून जाईल. केव्हा? जेव्हा महाराज तुमच्यासोबत असतील आणि तुम्ही महाराजांच्या शरणात असणार. पण जर तुम्ही महाराजांच्या सेवेत नाही आहेत तर बघा, छोट्यातलं छोटं संकटसुद्धा तुम्हाला इतकं ग्रासून टाकेल की मनात नको नको ते विचार यायला लागतील. आणि महाराज जर सोबत आहेत तर पहाडा एवढं संकट असू द्या, तुमच्या मनात आत्महत्यासारखा विचार तुमच्या मनाला शिवणार सुद्धा नाही, एवढं लक्षात ठेवा. इतकी प्रचंड हिंमत तुम्हाला असणार आहे, इतके तुम्ही कणखर होतात जो व्यक्ती स्वामींच्या सेवेत राहतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आणि समस्या काय आज ना उद्या सुटणार आहे, 100% सुटणार आहे. तुमची समस्या किती मोठी असू द्या, जे तुम्ही म्हणणार की आमची समस्या अशी की त्याच्यातनं मार्ग निघणं अशक्य आहे, हे तुमच्यासाठी अशक्य आहे, स्वामींसाठी अशक्य नाही आहे. तुमच्या कर्माचा जो काही हिशोब आहे ना मित्रांनो, तर तो कर्माचा हिशोब महाराज बघत असतात, ते लावत असतात. त्यानुसार तुमच्या मार्गाला, तुमच्या जीवनात संकटं येतील, त्रास येईल, सर्व काही येईल, जे तुम्ही विचार केला नसेल, नको नको ते येईल. पण एक लक्षात घ्या, एक विश्वास ठेवा की मी जर स्वामींची सेवा करतोय तर स्वामी शक्ती माझ्या पाठीशी आहे. उगाची भीतोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. तारक मंत्राचं हे वाक्य लक्षात ठेवा. जर तुम्ही स्वामींची सेवा, तुम्ही रोज 11 माळ स्वामींचा जप करत आहात, 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत वाचत आहात, एवढी सेवा जरी तुम्ही करतायत ना डेली, तर तुम्ही एक गोष्ट गाठ बांधून घ्या मनामध्ये की तुमची कोणतीही अशक्यप्राय वाटणारी समस्या असू द्या, महाराज तुमच्यापर्यंत, तुमच्या दारापर्यंत तो मार्ग घेऊन येतील ज्याच्यातनं तुम्हाला बाहेर निघता येईल, हे लक्षात ठेवा. फक्त स्वामी सेवा करत राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराजांना कर्मप्रधान व्यक्ती आवडतो. महाराज म्हणतात की आळशी व्यक्तीचं तोंडही पाहू नये. आळस महाराजांना चालत नाही. समस्या आल्या, संकट आलं म्हणून मी भित्री भागूबाई बनून घरात बसून रडत बसेल, महाराजांच्या फोटोसमोर बसून रडत बसेल, तर काहीही होणार नाही. अशा व्यक्तीसाठी महाराज काही करत नाही, एक लक्षात ठेवा. संकट आलेत ना, येऊ द्या. माणूस म्हणून तुम्हाला जितकं शक्य आहे, जे जे काही शक्य आहे ते ते सर्व प्रयत्न करणं तुमचं काम आहे. त्यानंतर मग काय करायचं ते महाराज त्यासाठी आहेत. पण तुम्ही हात जोडून बसणार आणि महाराज काहीतरी देतील, मग अशा व्यक्तीसाठी स्वामी काहीही करत नाहीत. ठीक आहे. आपल्याला शक्य ते आपल्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन प्रयत्न करायचे. महाराज तुम्हाला कुठे आणि कधी यश द्यायचं हे स्वामी बरोबर बघतात, हे लक्षात ठेवा.
ओके, हजारो लोकांना हा प्रश्न पडतो, स्वामी सेवा करतो तरी अनुभव येत नाही. हे बघा, कुठल्याही प्रकारच्या चमत्काराची अपेक्षा करून जर तुम्ही स्वामी सेवा करत असणार तर सगळ्यात आधी सांगतो, तुम्ही करूच नका. महाराज म्हणजे काही चमत्कार करणारे कोणी जादूगार नाही आहेत, लक्षात ठेवा. महाराजांची व्हॅल्यू, किंमत ओळखा, स्वामी काय आहेत ते ओळखा. ते गुरु आहेत आणि एक गुरु कधीच आपल्या भक्ताला पांगळा करत नाही. पांगळा म्हणजे काय? जर तुम्हाला सहज काहीही न करता जो तुमच्या समस्या सोडवेल तर तो गुरु कसला? काही न करता जर माझे प्रॉब्लेम सुटत आहेत तर मला आयतं बसून खाण्याची आणि मला आयतं सगळ्या गोष्टी मिळण्याची सवय नाही का लागणार? एक जो खरा गुरु असतो, गुरुचरित्र तुम्ही वाचलं असेल, ज्याने वाचलं असेल त्याला या गोष्टी कळतील की एक गुरु काय असतो ना. गुरु म्हणजे आपल्या भक्तामध्ये जेवढे दोष आहेत, जेवढ्या त्याच्यात जे काही कमी आहे त्याच्यामध्ये, ते सगळे दोष मुळासकट जाळून टाकतो. आणि त्याच्यासाठी जर भक्ताला त्रास जरी होत असेल तरी त्या गुरुला मान्य असतं. हे लक्षात ठेवा. स्वामी महाराज हे अख्ख्या ब्रह्मांडाचे गुरु आहेत, त्यामुळे ते तुम्हाला विनाकारण कधीही काही देणार नाहीत, फुकट कधीही काही देणार नाहीत. तुमचे प्रयत्न असावे लागतील, तुमची जिद्द चिकाटी असावी लागेल आणि सोबत स्वामींची सेवा ती पण अगदी निस्वार्थ भावाने असावी लागेल. म्हणून कुठल्याही प्रकारची चमत्काराची अपेक्षा न करता निस्वार्थ भावाने, माझं फक्त हे काम आहे, माझ्या काहीतरी चुकीच्या कर्मांमुळे मला आज समस्या आहे, त्रास होतोय, तर मला इथून महाराजांची परब्रह्माची सेवा करून माझं कर्म मला सुधरवायचं आहे, एवढं म्हणून सेवा करायची आहे, या भावाने सेवा करा. तुम्हाला कसं बाहेर काढायचं, कधी बाहेर काढायचं ते महाराजांवर सोडा. महाराजांच्या मर्जीत मर्जी मिसळून जगावं, साधी गोष्ट आहे. एक विश्वास ठेवा ना, करा हे जे मी सांगतोय एवढं करा आणि एक विश्वास ठेवा की काही झालं तरी महाराज तुम्हाला मिटू देणार नाहीत. मग तर राहिलं, मग काय पाहिजे आपल्याला? त्रास होतोय तर होऊ द्या, स्वामी आहेत. त्रास भोगा, स्वामींची सेवा करा, कंप्लेंट करू नका, निस्वार्थ भावाने सेवा करा. तुमचा मार्ग तुम्हाला स्वामी 100% देतील. पण एक स्वामींवरचा विश्वास मात्र अटळ ठेवा. विश्वास डगमगू देऊ नका. बऱ्याचदा संकट इतके तीव्र होतात की होतं असं काही वेळासाठी, काही काळासाठी आपण सोडतो सेवा, ठीक आहे. कधी कधी असं होणं स्वाभाविक आहे, पण याचा अर्थ असा नाही की महाराजांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही, मी खूप सेवा केली, आता इथून पुढे मी महाराजांची सेवा करणार नाही. असं जर तुम्ही म्हणत असणार आणि असं जर तुम्ही केलं तर लक्षात घ्या, तुम्ही स्वतः स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणार आहात, दुसरं काही होणार नाही.
त्यामुळे निश्चिंत राहा, निशंक हो, निर्भय हो मना. प्रचंड स्वामीबळ आपल्या पाठीशी आहे हे लक्षात ठेवायचं. ज्याच्या पाठी स्वामी महाराज आहेत तो व्यक्ती म्हणजे जगातील सर्वात सुरक्षित, सगळ्यात सुरक्षित व्यक्ती आहे, हे मी अगदी स्पष्टपणे सांगतो. महाराज आणि महाराजांची सेवा ही तुमच्या अख्ख्या आयुष्यासाठी सुरक्षा कवच आहे. महाराजांची सेवा हे असं सुरक्षा कवच आहे ना की ते जगातल्या कलियुगातल्या कोणत्याही वाईट गोष्टीला तुम्हाला शिवू देत नाही. तुमच्या आजूबाजूला कुठली वाईट आणि वाईट शक्ती असू द्या किंवा वाईट सवयी असू द्या, वाईट दोष असू द्या, महाराजांची सेवेचं सुरक्षा कवच तुम्हाला या सगळ्या वाईटापासून सुरक्षित ठेवतं. याच्या पलीकडे आपल्याला काय पाहिजे, है ना? त्यामुळे निश्चिंत राहा, स्वामींची सेवा निस्वार्थ भावाने करत राहा आणि आपलं कर्म करत राहा. समस्येतून सुटण्यासाठी प्रयत्न मात्र नक्की करत राहा. बाकी काय करायचं ते करायला स्वामी आपले समर्थ आहेत, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि कृपया करून आपल्यासारख्या जसं आज आपल्याला गरज होती, आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला असेल, आपल्याला समाधान वाटलं असेल, तर असे आपले आजूबाजूला अनेक लोक आहेत जे समस्येने ग्रासलेले असतात किंवा त्यांना या गोष्टी माहिती नसतात, तर अशा अनेक गरजूंपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपण नवीन असणार तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि महाराजांचे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि महाराजांची सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.